बघा, एका व्यक्तीचे वय तिच्या आईच्या वयाच्या 2/5 भाग आहे. 8 वर्षानंतर त्या व्यक्तीचं वय आईच्या वयाहून अर्धा असेल तर आईचं सध्याचं वय किती? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, इथं आई आणि एक व्यक्ती आहे, लक्ष द्या. इथं त्यांच्या वयाचं समीकरण स्वरूप गुणोत्तर, लक्ष द्या. एका व्यक्तीचं वय तिच्या आईच्या वयाच्या 2/5 म्हणजे त्यांचं आजच हे वयाचं गुणोत्तर दर्शवलं की आईचं गुणोत्तर 5 आणि त्या व्यक्तीचं गुणोत्तर 2 आहे. एका व्यक्तीचं वय तिच्या आईच्या वयाच्या 2/5 म्हणून हे 2 त्या व्यक्तीचं 5 हे वयाचं गुणोत्तर आईचं. प्रत्यक्षात त्यांची आजची वय काय काढण्यासाठी चलपद यक्स. आता गणित म्हणते की 8 वर्षानंतर त्या व्यक्तीचं वय आईच्या वयाहून अर्धा असेल. किती? 8 वर्षानंतर. म्हणून 8 वर्षानंतरची त्यांच्या वयाची गुणोत्तर काय असतील तर या वरील गुणोत्तरात 8 मिळवणे. लक्ष द्या, अशा पद्धतीची त्यांची 8 वर्षानंतरची वयाचे गुणोत्तर असतील. 8 वर्षानंतर त्या व्यक्तीचं वय आईच्या वयाहून अर्ध, कोणाचं हो? त्या व्यक्तीचं वय म्हणजे आईच्या वयाहून अर्ध म्हणजे आईचं वय किंवा वयाचं गुणोत्तर जर 2 तर त्या व्यक्तीचं वयाचं गुणोत्तर 1, 2चे निम्मे म्हणजेच अर्धे 1. ओके, गणिताची मांडणी लक्षात घ्या लेकरांनो. आई, त्याच्यानंतर इथं हा व्यक्ती, 8 वर्षानंतरची त्यांची वयाची गुणोत्तर 5x अधिक 8, 2x अधिक 8. होणारा बदल 8 वर्षानंतर व्यक्तीचं वय आईच्या वयाहून अर्ध म्हणजे आईच्या वयाचं गुणोत्तर 2, 2चे अर्धे 1 व्यक्तीच्या वयाचं गुणोत्तर. त्रैराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार 1चा 5x अधिक 8 सोबत बराबर 2चा 2x अधिक 8 सोबत.
एक आतील पदाला दोन आतील पदाला गुणिला गुणाकार 5 एक्स अधिक 8 बराबर बे दोन्ही 4 एक्स अधिक बे आठी 16. लेकरांनो, 8 कडे सॉरी 5 एक्स कडे हे 4 एक्स येतानी वजा स्वरूपात आणि या 16 कडे जातानी 8 वजा स्वरूपात. ही वजाबाकी एक्स आणि ही वजाबाकी 8. एक्स म्हणजे 8. प्रश्नामध्ये आईचं सध्याचं वय किती, लक्ष द्या. त्यासाठी आईचं आजच्या वयाचं गुणोत्तर 5 एक्स म्हणून 5 गुणीला मिळाल्या एक्सची किंमत, एक्स म्हणजे 8, 5 8 40 वर्ष हे या प्रश्नाचं उत्तर, म्हणजेच आईचं सध्याचं वय हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके ओके वयवारी गुणोत्तर प्रमाण ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.